उदगीर तालुक्यामध्येच नव्हे तर सबंध जिल्हाभरात आपण पाहतो की पाणी पातळी सगळ्या नद्यांमध्ये वाढलेली आहे. आता विशेषतः उदगीरबद्दल तुम्ही विचारताय तर माझं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवाहन आहे सगळ्यांना, तालुका प्रशासनाच्या वतीनं सुद्धा, की माझ्या तालुक्यामध्ये ज्या नद्या आहेत त्या नद्या जरी ओव्हरफ्लो झालेल्या असतील तरीही आजपर्यंत कुठल्याही गावामध्ये पॅनिक होण्यासारखी स्थिती झालेली नाही आहे. सकाळी हाळी या गावामध्ये एक 2-3 घरामध्ये पाणी गेल्याचं आम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहिलेलं आहे SDO साहेबांनी आम्ही. परंतु लोकांमध्ये अशा पद्धतीच्या अफवा पसरत आहेत की जळकोट आणि चाकूर, सॉरी जळकोट नव्हे, अहमदपूर आणि चाकूर तालुक्यामधले कुठले तरी छोटे मोठे धरण फुटते, तलाव फुटलेत, अशा पद्धतीच्या बिनबुडाच्या अफवा किंवा कुठलाही बेस नाही अशा अफवा काही प्रसारमाध्यमामधून मध्ये म्हणा किंवा तुमच्या सोशल मीडिया माध्यमातून पसरत आहेत, ज्या चुकीच्या आहेत. असं काही झालेलं नाही. त्यामुळे लोकांनी पॅनिक होऊ नये, प्रशासनाशी संपर्कात राहावे आणि प्रशासन जे आवाहन करते त्याला त्यांनी दाद द्यावी. राहिला विषय देवर्जनचा, देवर्जन नदी परिसरामध्ये नदीपात्रानं मोठं रूप धारण केल्यामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे सायमल्टेनियसली चालू आहेत प्रशासनाच्या वतीनं. इकडे बोरगाव धडकनाळ या परिसरामध्ये सुद्धा सकाळी सगळी वाहतूक बंद झाली होती, ती वाहतूक आता पूर्ववत झालेली आहे. तालुक्यामधील एकूण 13 रस्ते पाण्याखाली होते, परंतु ते सगळे रस्ते आता पूर्वस्थितीत आलेले आहेत. त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठं काही कमी जास्त प्रसंग झालाच तर आमचे नंबर आहेत, आमचा जो ऑफिसचा नंबर आहे तो सुद्धा आम्ही हे केलेला आहे, पब्लिश केलेला आहे, त्याच्यावर त्यांनी कम्युनिकेट करावं. बाकी अफवांवर विश्वास ठेवू नये. आता या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या अपर जिल्हाधिकारी मॅडमसुद्धा आलेल्या आहेत, त्या इथल्या ह्या परिस्थितीचा, बेळसांगवी परिस्थितीचा आढावा घेत आहेत आणि वाढवण्याला आम्ही ह्या लोकांना जे शिफ्ट करणार आहोत टेम्पररी, त्याच्या संदर्भातलं कामकाज आम्ही सुरू केलेलं आहे. प्रशासनाच्या वतीनं ह्या परिसरातल्या आणि ह्या गावातल्या लोकांना सुद्धा आवाहन आहे की प्रशासन जे सांगतंय ते त्यांनी नीट ऐकावं आणि ते त्याचं अनुपालन करावं, ही विनंती. Thank you.
मी तहसीलदार जळकोट याद्वारे असं आवाहन करू इच्छितो की मौजे बेळसांगवी येथे आज दोन्ही रस्त्याचा संपर्क तुटल्यामुळे गावकरी गावामध्ये आहेत. आपण NDRF टीमसोबतच अग्निशमन दल अहमदपूर आणि उदगीर तसेच पोलीसची एक रेस्क्यू टीम आपण लातूरून बोलवलेली आहे. आता थोडा पाण्याचा फ्लो कमी झालेला आहे, तरी समस्त गावकऱ्यांना मला असं आवाहन करायचं आहे की आपण पाण्याची पातळी आपल्याला जसं ऑरेंज अलर्ट दिल्यामुळं धोक्याची पातळी पाण्याची केव्हाही वाढू शकते. आज जरी पाणी कमी झालं तरी आपण पूर्ण टीम इथे आहे आणि समस्त गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की तात्काळ आपण जे वाढवण्याला उदगीर तालुक्यामध्ये आपण एका शाळेमध्ये व्यवस्था केलेली आहे तिथे जाण्यासाठी सर्वांनी जावं. आता सर्वांना वाटत आहे की पाणी कमी झाले त्यामुळं आम्ही गावातच राहू, परंतु असं प्रशासनातर्फे आव्हान आहे की तात्काळ तुम्ही रेस्क्यू टीम आहे, आपल्याला सर्वांना किमान आजची रात्र तरी किंवा उद्या जोपर्यंत पाण्याचा प्रवाह कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला वडवणा हे जे गाव आहे तिथे आपल्याला आज थांबायचं आहे. याद्वारे मी प्रशासनातर्फे आवाहन करतो.
सर, जळकोट तालुक्याला काय आव्हान कराल? कारण जळकोट तालुका पण अशाच पद्धतीनं.
तिरुका गाव आहे, तिथूनही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी.
तिरुक्याला आता सध्या आम्ही उदगीर जळकोटचा रस्ता आहे तो बंद केलेला आहे आणि तिथेही आम्ही पोलीस फोर्स लावलेला आहे. दोन्ही बाजूचे आपण मार्ग बंद केलेले आहेत. प्रशासनाला आव्हान आहे, तसेच जिल्हाधिकारी मॅडमनीही आवाहन केलेलं आहे की तिरू नदी ही पूर्ण क्षमतेने वाहत असल्यामुळे नदीकाठच्या सर्व गावांना आपण इशारा दिला आहे. कोणीही मग लहान मुलं असो किंवा शेतकरीसुद्धा आपल्या जनावरांना किंवा चारा घालण्यासाठी म्हणून शेतामध्ये जे गेलेले लोक आहेत त्यांनासुद्धा आम्ही आवाहन केलं होतं की आपण गाव सोडू नये आणि नदीपात्रामध्ये कुठेही जाऊ नये.